मी आपल्या परिवारासोबत राहत होतो. माझ्या कुटुंबामध्ये आई, मी आणि माझी बायको राहायचे. माझ्या लग्नाला काहीच वर्ष झाले होते, पण या काही वर्षात माझ्या बायकोचे आणि आईचे कधीच पटले नव्हते. नेहमी त्यांचे एकमेकांसोबत भांडण व्हायचे आणि आता तर ते एकमेकांसोबत कामापुरते बोलत होते. आणि मला दोघांचाही स्वभाव माहीत होता. मी ऑफिसमधून आलो तर मला दोघे पण आपले तक्रार सांगायचे. मी दोघांनाही समजून सांगत होतो, पण आता हा विषय नेहमीचा झाल्यासारखा झाला होता. त्यामुळे काय करावे मला सुद्धा कळत नव्हते, कारण मी दिवसभर ऑफिसमध्ये राहत होतो. आई आणि बायको घरीच राहायचे. कधी बायकोला उठायला उशीर झाला आणि बायकोने कामे वेळेवर केले नाही तर आई मला तिच्याबद्दल सांगायची, तर कधी आईने काही कामे केली नाही तर बायको म्हणायची की तुमची आई दिवसभर घरीच असते आणि एक पण काम करत नाही, तसेच मलाच अनेक कामे सांगते. त्यामुळे आता माझ्या मनात सुद्धा यांच्याबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत होते आणि करावे तरी काय हा सुद्धा मला विचार येऊ लागला. पण एक दिवस आईचे आणि बायकोचे फार मोठे भांडण झाले आणि बायको म्हणाली, एकतर या घरी मी राहील नाही तर तुमची आई. मी बायकोला म्हणालो, तू काळजी करू नको, मी आईला वृद्धाश्रमात पाठवतो, त्यामुळे आता तुला आईचा त्रास होणार नाही. बायकोला या गोष्टी ऐकून फारच आनंद झाला आणि मला सुद्धा वाटले की आईला वृद्धाश्रमात पाठवले तर बरे राहील. मी जेव्हा या गोष्टी आईला सांगितल्या, आईला तर धक्का बसला. मी आईला सांगितले की नेहमी तुमचे भांडण होते आणि मला आता या गोष्टी सहन होत नाही, म्हणून मी निर्णय घेतला आहे की तुला वृद्धाश्रमात पाठवायचे आणि येणाऱ्या काही दिवसात तुला तिथे पाठवणार आहे. आई काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर नाराजगी स्पष्ट दिसून येत होती. त्यानंतर काही दिवसांनी मी आईला वृद्धाश्रमात पाठवले. आई वृद्धाश्रमात गेल्यावर बायको फारच खुश झाली आणि म्हणाली, आता मला काही दिवस आराम करायला मिळेल, नाहीतर तुमच्या आईची नेहमी माझ्या मागे बोलणे सुरू असायचे, मला अनेक कामे सांगायची, पण आता मला माझ्या मनासारखे जगायला मिळेल आणि मला बोलणारे पण कोणीच राहणार नाही. मी म्हणालो, मी आता काही महिन्यांसाठी बाहेर चाललो आहे, त्यामुळे तुला घरी एकटे राहावे लागेल. तर बायको म्हणाली, काही हरकत नाही, मी आपल्या घरी आईला बोलून घेते, नाहीतर माझ्या बहिणीला, त्यामुळे मला पण काही त्रास होणार नाही आणि एकटेपणा पण वाटणार नाही. काही दिवसांनी मी आपल्या कामाने निघून गेलो आणि बायकोने आपल्या घरच्यांना घरी बोलावले. आईच्या आणि माझे बोलणे नेहमी व्हायचे आणि आईच्या बोलण्यावर वाटायचे की तिला वृद्धाश्रमात गेल्याचा त्रास होत आहे, पण ती मला नेहमी म्हणायचे की मी इथे आनंदात राहते आणि मला कशाची काळजी नाही, फक्त मला तू फोन करत जा आणि कधी वेळ मिळाला की भेटायला येत जा, त्यामुळे मला चांगलं वाटेल. मी बाहेर जायच्या अगोदर आईला भेटायला गेलो होतो. त्यावेळेस तर तिला मी सांगितले होते की मी काही महिन्यासाठी बाहेर चाललो आहे, तर तिला ऐकून वाईट वाटले होते. पण मी आईला म्हणालो की मी तुला वेळोवेळी फोन करेल. आता मी काही महिने बाहेरच होतो आणि त्यानंतर घरी आलो. घरी येऊन बघतो तर बायकोची बहीण आणि आई माझ्याच घरी होते. काही दिवस असेच निघून गेले. एक दिवस बायको म्हणाली, जेव्हापासून तुमची आई बाहेर गेली आहे तेव्हापासून घरी कधीच भांडण होत नाही, नेहमी तुमच्या आईची माझ्या मागे बडबड सुरू असायची आणि असे वाटायचे की त्यांना मी आवडत नाही. बायकोच्या गोष्टीवर मी शांतच होतो.
पण मला आता आईची आठवण येत होती आणि बरेच दिवस झाले आईसोबत भेट झाली नव्हती. म्हणून एक दिवस मी आईच्या भेटीला गेलो आणि त्यानंतर आईला घरी घेऊन आलो. जेव्हा मी आईला घरी घेऊन आलो तेव्हा बायकोला आश्चर्य वाटले, पण त्यावेळी सर्वजण असल्यामुळे बायको काहीच बोलले नाही. मी जेव्हा खोलीत गेलो तेव्हा बायको म्हणाली, तुम्ही तर आईला वृद्धाश्रमात पाठवले होते आणि आता तर तुम्ही आईला घरी घेऊन आले आहे, त्यामुळे मला तुमचे काही समजत नाही. मी बायकोला सांगितले, तू काळजी करू नको, सर्व गोष्टी तुला हळूहळू समजेल. पण बघितले तर आई आहे सासू एकमेकांसोबत फार आनंदाने बोलत होते आणि त्यांना बघून तर मला अजूनच चांगले वाटले. आई आल्यामुळे बायकोला बरोबर वाटत नव्हते, कारण तिच्या बोलण्यावर असे समजून येत होते. पण बायकोच्या मनात या गोष्टी जास्त वेळ राहिल्या नाही आणि बायको म्हणाली, मला काही समजले नाही की तुम्ही आपल्या आईला वृद्धाश्रमात पाठवले होते आणि काही महिन्यातच परत आणले. मी म्हणालो की या गोष्टी तू आईला विचारू शकते आणि तीच तुला सांगेल. आता बायकोच्या मनात प्रश्न निर्माण झाला म्हणून ती आईकडे गेली आणि आईला वेगळ्या पद्धतीने विचारू लागली. आई बायकोला म्हणाली, मला वृद्धाश्रमात करमत होते, तिथे खूप चांगले वाटत होते, पण तुझ्या नवऱ्यानेच मला इथे आणले. आता सासूचे हे बोलणे बायकोला बरोबर समजले नाही, म्हणून मला येऊन विचारू लागली. मी म्हणालो, खरं तर मी एक नाटक केले होते आईला वृद्धाश्रमात पाठवायचे, कारण मला माहीत होते की मी बाहेर गेल्यानंतर तुझ्या आणि आईमध्ये भांडण होईल, तसेच मी नसल्यामुळे तुमच्यामध्ये अनेक गोष्टी घडू शकतात, कारण तुला माझी आई कधीच आवडली नाही. नेहमी तुला वाटते की मी आपल्या मनासारखे जगले पाहिजे आणि तुला माझ्या आईचा कामाचा त्रास होतो. तसेच तुझा स्वभाव मला फार अगोदरपासून माहीत आहे, पण त्यामुळे माझा आईला त्रास नको व्हायला म्हणून मी मुद्दाम वृद्धाश्रमात पाठवले, कारण मी गेल्यानंतर तुमच्यामध्ये नेहमी भांडणे होऊ शकत होते आणि त्याचा त्रास माझ्या आईला झाला असता. तसेच बायकोला म्हणालो, जशी तुला तुझी आई आवडते आणि तुला वाटते की तुझी आई नेहमी तुझ्या जवळ असावी, तुझ्यावर प्रेम करावे, तसेच माझी सुद्धा इच्छा आहे की माझी आई नेहमी माझ्याजवळ असावी. मी आईला सर्व गोष्टी सांगितल्या. मी आईला माझ्यापासून जास्त वेळ दूर करू शकत नाही, म्हणून मी हे सर्व नाटक केले, कारण माझ्या आईने मला मोठ्या करण्यासाठी फार कष्ट केले आहे, त्यामुळेच मी आज या पदावर आहे आणि आईला झालेला त्रास मला कधीच सहन होणार नाही. बायकोला या गोष्टीवर ऐकल्यावर आश्चर्य वाटले आणि बायकोला म्हणालो, यानंतर कधी तू ताईला आईला काही बोलली तर मी सुद्धा तुला तुझ्या आईकडे पाठवू शकतो. हा गोष्टी ऐकताच बायको माझ्याकडे बघू लागली, पण त्या दिवशीपासून बायकोमध्ये फार बदल जाणू लागला. आता ती आईसोबत चांगली बोलते आणि त्यामुळे मला सुद्धा छान वाटते. आणि मी केलेले एक नाटकमुळे आता बायकोमध्ये फार मोठा बदल झाला होता. मित्रांनो, कथा कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.